सक्षम सक्षम टाइम्स, न्यूज एक्षे बारा, सक्षम जनतेचा आवाज पोलीस पालघर पोलीस अधीक्षक यतीश या देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सदोतीसवा रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त वाहतूक शाखेच्या वतीने विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे या अभियानांतर्गत गोवाडे येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेत विद्यार्थ्यांना नेतृत्वाखाली पंधरा जानेवारीला या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते महामार्ग जिल्हा वाहतूक पोलीस अंमलदार मोहन मुंडे आणि योगेश कमलाकर यांनी विद्यार्थ्यांना रस्ते अपघात टाळण्यासाठी पाळावयाच्या नियमांची माहिती दिली ज्याच्या लायसन्स आहे त्याच्यावर काय होणार आहे का गुन्हा दाखल होणार नाही म्हणून लायसन पाहिजे लायसन नसेल तर फाईन ते पाच हजार फाईन आहे बरोबर आहे म्हणून लायसन आपल्याजवळ पाहिजे नंतर डोक्याला हेल्मेट पाहिजे ते हेल्मेट कशाला घालायचं आहे ते आपला जीव वाचा हेल्मेट घातल्यावर काय जीव वाचू नाही आपल्याला तो आपल्याला पोलीस फाईन लागते म्हणून नाही तर आपला जीव वाचायची शिडबेट करावायचं सांगा बघू शिडबेटला फाईन हजार रुपये फाईन आहे मी का ठेवलेला रुपये दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर अनिवार्य असणे वाहन चालवताना सीट बेल्ट लावणे आणि मोबाईलचा वापर टाळणे अल्पवयीन मुलांनी वाहन चालवू नये आणि ट्रिपल सीट प्रवास टाळावा अतिवेगाने वाहन न चालवणे आणि दारू पिऊन वाहन चालवू नये वाहतूक नियमांचे पालन केल्यास आपला आणि इतरांचाही जीव सुरक्षित राहतो असे आवाहन यावेळी करण्यात आले या, या कार्यक्रमाला आश्रमशाळेतील शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला पोलिसांच्या या पुढाकारामुळे रस्ता सुरक्षेतेचा संदेश तळागाळापर्यंत पोहोचण्यास मदत होत आहे